Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस घेत आहे. तर तुम्ही दिलेल्या वाक्यांची चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, It's no use to sit here. It's no use to sit here. It's no use to sit here. येथे बसून काहीच उपयोग नाही. It's no use to sit here. येथे बसून काहीच उपयोग नाही. येथे बसून काहीच उपयोग नाही. Number 2, it's yours. It's yours. It's yours. हे तुझे आहे. हे तुझे आहे. Number 3, it's big deal for me. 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 ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. Number 4, it's across the street. It's across the street. It's across the street. ते रस्त्याच्या बाजूला आहे. ते रस्त्याच्या बाजूला आहे.
ते रस्त्याच्या बाजूला आहे. Number 5, it's time to go. ही जाण्याची वेळ आहे. It's time to go. It's time to go. ही जाण्याची वेळ आहे. It's time to go. ही जाण्याची वेळ आहे. It's for us. हे आमच्यासाठी आहे. It's for us. हे आमच्यासाठी किंवा हे आपल्यासाठी आहे. हे आपल्यासाठी आहे. Okay. Number 7, it's hard to understand. It's hard to understand. It's hard to understand. It's hard to understand. हे समजणे अवघडच आहे. हे समजणे अवघड आहे. Number 8, it's for me. हे माझ्यासाठी आहे. It's for me. It's for me. It's for me. हे माझ्यासाठी आहे. Number 9, it's rule. हा नियम आहे. It's rule. हा नियम आहे. Number 10, it's clean. हे स्वच्छ आहे. It's clean. It's clean. हे स्वच्छ आहे. It's not possible for me. It's not possible for me. हे माझ्यासाठी शक्य नाही. हे माझ्यासाठी शक्य नाही.
It's necessary. It's necessary. It's necessary. It's necessary. हे आवश्यक आहे. हे आवश्यक आहे. हे सर्व आपण इट्सपासून बनवलेले वाक्य आहेत. इट्स हा आपण कर्ता वापरलेला आहे. इट्स म्हणजेच काय? It is. It's म्हणजेच it is. हे आहे. इट्स म्हणजे हे आहे. इट्स म्हणजे हे आहे. It is. तर या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि इट्सपासून कसे आपण वाक्य बनवतो हे तुम्ही चांगल्या पद्धतीनं या तासामध्ये शिकलेले आहात. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.